नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये केस गळती म्हणजे Hair Fall यावर सोपे गावरान उपाय तर पाहणार आहोत, परंतु बाजारात यावर कोणती औषधी मिळते सर्व सर्व काही याच्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहोत. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण फायदा झाला पाहिजे, त्यांचे केस गळत असेल तर. मी तुमच्यासाठी असे उपाय सांगतो आत्ता, म्हणजे घरगुती उपाय तर सांगतोच, परंतु बाजारात जे काही भेटते ना औषधी ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आणि केस गळतीचे कारण काय आणि काळजी पुन्हा काय घ्यायची सर्व काही इत्यंभूत माहिती सांगतो. पहा संपूर्ण व्हिडिओ. म्हणजे कसं आहे, मी एक आरोग्यविषयक ॲप्स काढलं, ते ॲप्स आपलं गुगल प्ले स्टोअरवर आहे आणि आता लवकरच ते आपलं ॲपचं लोकप्रिय होणार आहे, तर तुम्ही सुद्धा ते जाऊन पहा. आता त्या ॲप्समध्ये केस गळतीवर मी कोणता उपाय सांगला ते मी तुम्हाला ॲप्स दाखवतो आणि वाचून सांगतो. पहा आता पाहत राहा फक्त संपूर्ण. हे बघा, आता मी फोन ओपन केला, माझी प्रकृती नावाचं हे ॲप्स गुगल प्ले स्टोअरवर आहे. नंतर तुम्हाला मी शेवट लिंक दाखवतो आणि व्हिडिओच्या खालीसुद्धा लिंक देतो, त्यावर क्लिक करूनसुद्धा तुम्ही ते ॲप्स पाहू शकता. आता ॲप्समध्ये काय काय आहे हे तुम्हाला सर्वप्रथम थोडक्यात दाखवतो आणि आजचा आपला जो मुख्य विषय आहे Hair Fall, केस गळती, यावरच आता डायरेक्ट सांगतो. हे बघा, फक्त तुम्हाला ओझरचा परिचय करून देतो आपल्या ॲप्सबद्दल. तुम्हाला आरोग्याची माहिती आवडत असेल तर नक्कीच तुम्ही हे ॲप्स चेक करून पहा. हे बघा, प्रकृतीनुसार रोजचा आरोग्य सल्लासुद्धा मिळते आणि आपली प्रकृती येतं. हे बघा, तुमची प्रकृती बदला, याचा क्लिक करून तुमची प्रकृती बदलायची आणि तुम्हाला आरोग्य सल्ला रोज तुमच्या फोनवर ॲटोमॅटिक दिला जाईल आणि वयानुसार सुद्धा तुमचा सल्ला दिला जाईल. तुम्ही पी डी एफ सेव्ह करू शकता, इतरांना पण शेअर करू शकता. असे अनेक फीचर आहे. तर आता हे बघा, भरपूर असे फीचर आहे आणि आणखीही अनेक फीचर टाकणार आहोत. तुम्हाला हे ॲप्स आवडत असेल तर तुम्ही नक्कीच प्ले स्टोअरवर जा आणि चांगला रिव्ह्यू द्या आपल्या ॲप्सला, चांगली कमेंट करा ॲप्स खाली. चला तुम्हाला दाखवतो आता रोग आणि उपाय. त्यामधला हे एक फीचर आहे रोग आणि उपाय. आपण हा क्लिक केला. आता हे बघा, याच्यामध्ये मूळव्याधपासून ताप असो का कोणती गोष्ट असो, अनेक गोष्टीवर यावर माहिती दिली आहे. तर आपला आजचा मुख्य विषय काय आहे, केस गळणी. हे बघा, केस गळतीवर मी क्लिक केलं. हे बघा, आता केस गळती का होते म्हणजे याचं कारण याचं सांगितलं आहे. पहा आता, म्हणजे असंतुलित आहार, तणाव, डोक्यामध्ये कोंडा होणे, अनुवंशिकता आणि हार्मोनल बदलामुळे केस गळते. आता लक्षण कशी ओळखायची, हे बघा, आता क्लिक केलं, बोट ठेवलं तर बघा आलं समोर. रोज शंभरपेक्षा जास्त केस गळत असेल तर तुमची केस गळती चालू झाली आहे असं आपण समजायचं.
त्याशिवाय केसाची जाळी कमी होत असेल आणि केसाचा भाग रुंद दिसत असेल तर केस गळती चालू होणार आहे किंवा झाली आहे असं तुम्ही समजून चालायचं. काळजी कोणती घ्यायची? हे बघा, आहारात प्रथिने, लोह आणि जीवनसत्वाचा समावेश करायचा. केसांना गरम पाण्याने धुवायचं अजिबात नाही. रासायनिक उत्पादने भेटते बाजारात आणि हिटिंग स्टूल्स भेटते, याचा वापर आपण टाळायचा, याने आपली केस गळती होते जास्त. आता घरगुती उपाय काय? हे बघा, आवळा, रिठा, शिकेकाई पावडरने केस धुवायचे. कांद्याचा रस केसांच्या मुळांना लावायचा. नारळ किंवा बदामाच्या तेलाने हलक्या हाताने मालिश करायची, यानं केस गळती थांबते. आता केस गळतीवर बाजारात मिळणारे औषध कोणते? याचं क्लिक केलं आपण, हे बघा, भृंगराज तेल केसांच्या मुळांना पोषण देते, अतिशय पॉवरफुल असं हे तेल आहे. तसेच दुसरं तेल औषध हे बघा, सप्तामृत लोह केसाच्या आरोग्यासाठी आतून काम करते. आम आता मला तुमची काही प्रकृती माहीत नाही, तुमची प्रकृती टेस्ट करा आपल्या ॲप्समध्ये, त्यानुसार आहे ना तुम्ही औषध घेऊ शकता. कारण तर कोणाच्या प्रकृतीनुसार कोणतं औषध देता येत नाही डायरेक्ट. म्हणून मी ह्या ना तुम्हाला सांगतो, तुमची प्रकृती कोणती आहे आपल्या ॲप्समध्ये जाऊन तुम्ही तपासू शकता. पुढचा आता विषय वेगळा येणार आहे. आता बघा, आपलं हे ॲप्स कुठं तुम्हाला मिळते तुम्हाला दाखवतो पाय. तसं मी याची लिंक व्हिडिओ खाली देतोच, पण गुगल प्ले स्टोअरवर असं असं आपण गेलं, याचं आपण नाव लिहायचं. हे बघा, हे बघा, जो माझं जमा खर्च ॲप्स तर आहेच, पण हे हे सुद्धा आरोग्याचं आरोग्याचं ॲप्स आहे. हे बघा, याचं आपण असं लिहायचं माझी प्रकृती. हे बघा, माझी प्रकृती लिहिली. हे बघा, माझी प्रकृती डेली टिप्स, हे आपलं ॲप्स आहे. बघा, उत्तम तुळशीराम मोहितकर, याचं आपण क्लिक केलं. हां, तर आता मी डाउनलोड केलं आधीच, त्यामुळे मला काही डाउनलोड करायची गरज नाही. तर तुम्हीसुद्धा डाउनलोड करा आणि याचं उघडा. आपल्या या ॲप्सला रेट करा, फाईव्ह स्टार द्या, तसेच खाली चांगली कमेंट लिहा, आरोग्याची माहिती पाहत राहा. आजचा विषय हा झाला केस गळतीवर. नंतर तुम्ही आता पाहत राहा आपलं चॅनल, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. इतरांना पण ही माहिती पोचली पाहिजे. आपलं हे ॲप्स तुम्ही डाउनलोड केलं का कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कसं वाटलं आपलं हे ॲप्स आणि हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या अशाच नवीन आरोग्यविषयक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.